लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील रुद्रा गावात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. गावाबाहेरील शेतातील घराजवळ पिता आणि पुत्राचा मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. या दोघांच्या मृत्यूमागे काहीतरी संशयास्पद असल्याची चर्चा सध्या संपूर्ण परिसरात सुरू आहे. गावकऱ्यांनी खुनाचा संशय व्यक्त केला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला आहे. फॉरेन्सिक पथक सुद्धा घटनास्थळी दाखल झालं असून मृत्यूचं नेमकं कारण शोधण्याचा प्रयत्न सुरू आहे.
लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील रुद्धा गावात ही एक दुर्दैवी घटना घडली. गावाबाहेरील शेतातील एका झोपडपट्टीजवळ एका वडिलांचा आणि त्यांच्या मुलाचा मृतदेह आढळून आला. या घटनेमुळे रुद्धा गावात भीती आणि खळबळ पसरली आहे. गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि पोलिसांना तात्काळ माहिती देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळाचा भेट देत पंचनामा केला असून फॉरेन्सिक तज्ज्ञांच्या तपासणीसाठी बोलविण्यात आले आणि गुन्हा दाखल करण्यात आला. दोघांच्या मृतदेहांवर झालेल्या जखमांमुळे हा नैसर्गिक मृत्यू नसून हत्या असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. अहमदपूर पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि पथक सध्या तपासात गुंतले आहेत. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार मृतांची ओळख पटविण्याचं आणि मृत्यूचं कारण शोधण्याचं काम सुरू आहे. शवविच्छेदन अहवाल आल्यानंतरच खऱ्या घटनेचा उलगडा होणार आहे.